जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी हरिपाठी गेले ते निवांतचे ठेले, भ्रमर गुंतले सुमन कलिके. तर तुम्ही एकाच मार्गाचं काम करा. हरिपाठी गेले या शब्दाचे दोन अर्थ आहे. एक हरिपाठी म्हणजे हरीच्या नामाचा पाठ करणारे हरिपाठी, आणि दुसरा हरिपाठी, पाठी जाणं म्हणजे मागे जाणं, जे हरीच्या मार्गाचं अनुकरण करणारे ते. दोन लोकांना निश्चिंतपणा आहे. अन्यथा या संसारात कलियुगामध्ये कोणीही निश्चिंत नाही. कुणाला ना कुणाला काही ना काही चिंता. बडा घर पोकळ, कळलं का? नाव मोठे
लक्षण खोटे.
सबकी यही गत है. सगळे तसे आहे. म्हणजे बुवा तुमचं आपलं बी तेच आहे. काही ना काही चिंता प्रत्येकाला आहे. भले जगाला तुम्ही किती आनंदी दिसू द्या, तुमच्या आनंदाच्या साधनाची जगाला माहिती होऊ द्या, पण संतांचं तर अंतिम वाक्य आहे ना हे, जगात कोणीच नाही, प्रत्येकाला काही ना काही काही ना काही काही ना काही चिंता आहे. मग जगात निश्चिंत कोण आहे? हरिपाठी गेले ते निवांतचे ठेले. जो भगवंताच्या भजनामध्ये रममाण झालेला आहे त्याला कशाची चिंता नाही महाराज. आम्हा भय चिंता धाक. आलं का लक्षात? भजन करणारे सांगतात आम्हाला भीती नाही, आम्हाला चिंता नाही, आम्हाला कोणाचा धाक नाही. जन्म मरण काही एक, आम्हाला जन्माचा आनंद नाही, आम्हाला कोणाच्या मरणाचं दुःख नाही. जन्म मरण काही एक, काहीच नाही. कुणाला ते काही मागत नाही. का मागत नाही? कारण त्यांच्याकरता देणारा त्यांच्याजवळ आहे. आले सकळीक वैकुंठ. आणि हे वैकुंठाचं सगळं सुख आमच्या करता इथं विद्यमान झालेलं आहे भूलोकावरती. आम्हाला कशाची चिंता आहे? म्हणून गाभायाच्या अभंगाचा जो भगवंताचं नामचिंतन करतो तो निवांत आहे. आचरण चढे ऐसे झाले मन, आलं का? धरून निज खुण राहिलोसे. तुकोबारायांचं प्रमाण आहे. परमार्थातली अतिउच्च अवस्था आहे महाराज ही. समजा तुम्ही देवदेव करताय, मंदिरात जाता, काकडा करता, हरिपाठ करता, कथेला येतात, कीर्तनाला येतात, तरी सुद्धा तुमचं जीवन कोणत्या चिंतेनं व्याप्त असेल तर अजून समजून घ्या, आपला परमार्थ अपुरा आहे.
आहे.
परीक्षा करायची आपण आपली नाही करत. <laughs> काकड्याला जातो, हरिपाठाला जातो, आणि हे तर अजिबात नाही. परमार्थ दुसऱ्याचं पाहायला शिकवतच नाही. देव सांगतो उद्धरे दात्मनात्मानम, तुमचं तुमचं पहा. इथं विचारायचं मनाला, मी एवढा येतो एवढं करतो, मला काही चिंता नाही का? मग मन उत्तर देतं चिंता आहे, आणि त्या चिंतेमुळे भर परमार्थामध्ये मन विचलित होत आहे. कथा ऐकता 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 महाराज एखादी काही गोष्ट सांगतात आणि ते आपल्यावरच येऊन जातं. आपलं तरी सांगत आहे बुवा, बुवाला काय माहिती, बुवा त्यांचं दिलेलं काम पूर्ण करतात. ज्या कथा येतात त्या कथाच्या अनुषंगानं आपापल्या अभ्यासानुसार चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच्यात तुमची एखाद्याची व्यथा येऊनच जाते. मग त्याला वाटतं बुवा मलेच बोलले, कशाला तुम्हाला बोलतो. काही तिथं बसणाऱ्याचा आणि इथं उभा राहण्याचा उद्देश तुम्हाला बोलण्याचा नसतो, पण हे सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे, त्यातून आपण सुटूच शकत नाही. संतांनी सांगितलेलं आहे. पण ज्याचा परमार्थ अतिउच्च दर्जाचा आहे, मन स्थिर माझे झालेसे सकळ, त्याची अवस्था आहे, त्याचं मन स्थिर झालेलं आहे. आलं का लक्षात? त्याचं मन कसं झालंय? स्थिर झालेलं आहे. तो कोणत्याही प्रकारच्या विचारानं विचलित होत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं तुकोबारायांची भाषा, तुका म्हणे माझी मावळली खंती, आता माझ्या मनात कोणती खंतही राहिलेली नाही. मग तुकोबाराय तुमच्याजवळ काय आहे? समाधान चित्ती सर्व काळ, आ समाधान चित्ती सर्व काळ,
समाधान चित्ती सर्व काळ, समाधान चित्ती सर्व काळ.
हा तुका म्हणे माझी मावळली खंती, तुका म्हणे माझी मावळली खंती,
तुका म्हणे माझे मावळली खंती, तुका म्हणे माझे मावळली खंती.
समाधान चित्ती सर्व काळ, समाधान चित्ती सर्व काळ.
समाधान चित्ती सर्व काळ, समाधान चित्ती सर्व काळ.
म्हणून ज्याचं जीवन खंत विरहित आहे, ज्याचं जीवन चिंता विरहित आहे, त्याने समजावं की माझा परमार्थ योग्य वाटेने चाललेला आहे. आणि एवढा परमार्थ करून जरी चिंता खंत असेल, रात्री रात्री झोप लागत नाही, मग समजून जायचं कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड, तोड दरवाजा. काय आहे हे? काय आहे हे? दया, कुछ तो गडबड है, हे काहीतरी गडबड आहे. म्हणून त्या अज्ञानाचे दरवाजे तोडून टाका. हम्म सीआयडी तोड दरवाजा, तोडून टाका तो दरवाजा आणि परमार्थाच्या सत्य वाटेवर या, चिंता करू नका. आणि परमार्थ असंच आहे, तुझे चिंता त्यासे, परमार्थ करणारे चिंता करायची नाही.
सर्वाचे
अरे तुमची चिंता परमात्म्याला आहे. मला हे भेटत नाही ते पेन्शन मध्ये दोन रुपये जर कमी होऊ द्या महाराज, कसे काय कमी झाले, दुसऱ्या दिवशी काठी घेऊन ऑफिस में, बरोबर, डीआरएम ऑफिस, दोन रुपये कसे काय कमी झाले, खाल्ले ते डीआरएम झाले तर झाले, बरोबर आहे ना. चिंता इतकी विचलित होऊन जातो आम्ही. बस एखाद्याच्या घरामध्ये आनंद व्हावा ना, आपल्या घरामध्ये तो होऊ नये, विचलित, यातच कसं काय झालं, माझं का होत नाही, परमार्थ शून्य आहे, फुकट आहे, नका करू मग. म्हणून समाधान अवस्थेला प्राप्त होण्याचा प्रयत्न करा, निश्चिंत राहण्याचा प्रयत्न करा. त्याकरता नामचिंतनाचा आधार घ्या. हे कुणाला प्राप्त होतं? भ्रमर गुंतले सुमन कलिके. ज्या प्रकारे तो एखादा भुंगा फुलावर बसला किती स्थिर होतो. आपल्या घरामध्ये जर अवचित एखादा भुंगा शिरला तर तो पकडता येतो का हाताने?
नाही.
हा, त्याला बाहेर हाकलायचा असेल तर याला फटका मारू त्याला फटका मारू तरी तो जात नाही, त्याला जायचं तेव्हाच बाहेर जातो आणि पकडता येत नाही भुंगा. पण त्या भुंग्याला पकडणं तेव्हा शक्य असतं जेव्हा तो एखाद्या फुलावर जाऊन बसतो आणि त्या सुगंधानं स्वतःचं अस्तित्व विसरतो. विसरा माझी विरत अंगे सर्वे, माऊली म्हणतात. माझ्या कथा सांगण्यामध्ये मच्चित्त मदगत प्राणाबोधयंती परस्परम, माझ्या कथा माझे विचार लोकांना सांगण्यामध्ये ते इतके रंगून जातात की विसरा माझे विरत, त्यांना स्वतःच्या अस्तित्वाचा विसर पडतो की ते कोण आहे. आणि मग भगवंताच्या रंगला या रंगे तुका विठ्ठल सर्व अंगे, अशा भगवंताच्या भक्तिरंगाने रंगून जातात महाराज की त्यांना स्वतःच्या अस्तित्वाचा देहबुद्धीचा विसर पडतो. ही परमार्थातली अतिउच्च अवस्था आहे. पण त्याकरता माऊलींच्या शब्दात डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे ते आत बाहेर आघवे, मीच करुणी घालावे मग सर्व काळी स्वभावी मीच आहे. मला सांगा, आपल्यासारखे सामान्य दुःखाच्या नौकेचे प्रवासी आपले नातेवाईक आहेत, आपलं गणगोत आहे, पण आपल्याला किती आधार वाटतो त्यांचा. हा, आपल्याला आधार आहे की नाही? हो, आमचे सगळे अमुक आहे, तमुक आहे, ढमुक आहे, आधार आहे आपल्याला. माझे वडील असे, माझे काकाच असे, हं? कुणाला बापाचा आधार, कुणाला काकाचा आधार, कुणाला मामाचा आधार, कुणाला सासऱ्याचा आधार.
हा, कुणाला सासऱ्याचा आधार, कुणाला सासऱ्याचा आधार, कुणाचा आणि कुणाचा आधार आहे. पण त्या तुकोबा आणि कती सोयरी. मला सांगा, आमच्यासारखी शक्ती असलेल्या जीवाचा इतका आधार वाटतो. क्षणभर विचार करा, सर्व शक्तिमान जीव परमात्मा जर तुमच्याजवळ असेल तर कुणाच्या आधाराची गरज आहे? अजिबात नाही. मग तो परमात्मा तुम्हाला सर्व ठिकाणी जाणवणार आहे. कधी? भ्रमर गुंतले सुमन कलिके या वृत्तीला धारण करा. किंवा डोळ्याने जे पाहशील, कानाने जे ऐकशील, मनाने जे चिंतन करशील, वाचेनं जे बोलशील, ते सगळं त्या सगळं केवळ माझंच बोलत राहा, मलाच पाहत राहा, मलाच ऐकत राहा. मग सर्व काळी स्वभावी मीच आहे. आता सर्व काळामध्ये जर परमात्मा आहे तर मला चिंता करायची गरजच काय आहे? मग मी कसा झाला? निश्चिंत. आणि देव कधी आपल्याजवळ राहील? नित्य तुका वाहे टाळी, देव उभा सन्निध. अरे जेव्हा तुम्ही हातानं टाळी मुखाने भजन कराल ना, परमात्मा तुमच्या जवळ आहे. कलियुगामध्ये ती अवघीच साधने लाजवली कलीने कीर्तने, जेत गाता नाचता आपले वश्य करणे परमात्मा. एकनाथी भागवत आहे. कलियुगामध्ये बाकीच्या फापट पसऱ्यात पडूच नका, पण आम्हाला लय नाद आहे. ते अमकं तसं करते म्हणून मी पण करते, तो तसं करतो मी पण करतो, अजिबात करू नका. कलियुगाने या सगळ्या साधन प्रकाराला लाजवलेला आहे. कलियुगाने फक्त एकच सांगितलंय, देव प्रसन्न करायचा आहे ना, त्याच्या नामाचं गायन करा. त्याच्या नामाचं गायन करताना नाचा, गाता नाचता वश्य करणे परमात्मा. गाणं पाहिजे, नाचणं पाहिजे, देव तुमचा आहे. कलियुगामध्ये नुसतं खुर्चीवर बसून देव आपला होणार नाही. त्याकरता गावं लागेल, नाचावं लागेल, टाळी वाजवावं लागेल, मुखाने भजन करावं लागेल, सर्वस्वाचा विसर पडतो. असो अशा प्रकारे ज्याने त्या हरिनाम रूपी शस्त्राला हातामध्ये घेतलं, माऊली म्हणतात त्याच्या जीवनातल्या सगळ्या यात्रा यातना संपल्या. यम त्याच्या कुडाकडे लक्षही देत नाही, म्हणजे कटाक्षही टाकण्याची हिंमत ठेवत नाही. हे सामर्थ्य त्या हरिनाम शस्त्राचं आहे. अभंगाचं शेवटचं प्रमाण.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
यमे
यमे कुळ गोत्र वर्जियले, यमे कुळ गोत्र
वरजियले वरजियले हरिमुखे माना हरिमुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
यमे कुळ गोत्र वर्जियेले, यमे कुळ गोत्र वर्जियेले, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना आ आ आ पुण्याची
गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. माऊली म्हणतात हरिनाम रूपी मंत्राचं शस्त्र तुम्ही हातामध्ये घ्या. यमे कुळ गोत्र
वर
वर्जियले आरी, यातना येणार नाही तुमच्या जवळ. माऊलीचं प्रमाण आहे की यमधर्म सांगे दूता तुम्ही परिसावे निजगता, जेत होय राम नाम वार्ता तेथे न सत्ता आपुली. यम सांगतोय, हे माऊलीचे शब्द आहे, तेच शब्द नामदेवाचे आहे. यमधर्म सांगे दूता कानी तुम्ही जाता हो मेदिनी, विष्णू भक्त चुकवूनी येर पकडून ते आणावा. नामदेवांनी तेच सांगितलं आणि शेवटी तुकारामांनी तेच सांगितले की यमधर्म सांगे दूता तेथे तुम्हा नाही सत्ता, जेत होय हरिकथा सदा घोष नामाचा. नका जाऊ तया का.
वा
अरे तिथं हरिनाम रूपी शस्त्र आहे, हे फार वेगळं शस्त्र आहे. बाकीचं शस्त्र काय करतं? काही काही लोक म्हणतात माऊली अहो तुमच्यासारख्यानं शस्त्राची भाषा करावी, तुम्ही तर पसायदानात म्हणतात जे खडाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, हा भूता परस्परे जडो, अशी तुमची भाषा आणि तुम्ही हरिपाठामध्ये शस्त्राची भाषा करतात.
मैत्र जीवा
माऊली ते रूप खरं का हे रूप खरं? माऊली म्हणतात माझं शस्त्र नीट आहे का? अरे पूर्वीच्या काळी ते शस्त्र तुम्ही टीव्ही मध्ये पाहता, महाभारत रामायण, अस्त्र बघा, अग्निस्त्र बाण सोडला की आग, जलास्त्र बाण सोडला की पाणीच पाणी. आता तेच बाण चालू आहे वाटतं. पन्नगास्त्र बाण सोडला की साप, पाहिलाय ना टीव्ही? हे पूर्वीच्या काळाचे अस्त्र होते. वायुस्त्र बाण सोडला की वायू, वारा, वादळ, पूर्वीच्या काळाचे ते रामाचे अर्जुनाचे. आता ते अस्त्र गेले, आता बॉम्ब, पिस्तूल, machine gun, A K forty seven, आणि याच्याने जर ऐकत नसेल तर ब्रह्मोस.
पृथ्वी हे क्षेपणास्त्र, हे पण अस्त्र, पूर्वीच्या काळचे पण अस्त्र, आता ज्ञानदेवाचं पण अस्त्र. पण लक्षात ठेवा, पन्नगास्त्र, वायुस्त्र, अग्निस्त्र, जलस्त्र हे जे काही अस्त्र असतील किंवा गन आहे, पिस्तूल आहे, बंदूक आहे, गोळ्या आहे, हातबॉम्ब आहे, न पुरे काहीचा अणुबॉम्ब आहे, हे सगळे जीवाचे नाश करणारे आहे, जीवाला मारणारे आहे. आणि हरिनाम रूपी अशस्त्र जीवाला तारणार आहे, ते कुणाला मारत नाही. जसा वामन अवतार कुणाला मारलं नाही, त्या एकाच अवतारात देव शाकाहारी होता. म्हणजे <laughs> शाकाहारी म्हणजे त्यानं वध नाही केला कोणाचा, मारलं का? सगळ्यांशी शांत त्याने गोड बोलून काम केलं देवाने. तो वामन अवतार फार चांगला आहे. बाकी अवतारामध्ये देवानं काही ना काही काही ना काही, तसा कच्छ अवतार पण चांगला, मत्स्य अवतार पण चांगला, पण ते वराह अवतार, हे सगळे प्राण्यांचे अवतार. पण वामन म्हणजे आता बाप्पा वामन, कुणाला मारलं नाही, काही नाही, काही नाही, आणि कामही केलं बरोबर. शांत अवतार आहे परमात्म्याचा, बिना अस्त्राने सर्व काही. म्हणून हे हरिनाम रूपी शस्त्र तुमचा उद्धार करेल, यमयातनापासून आपल्याला मुक्त करेल. आपलाच नव्हे तर तुका म्हणे कोटी कुडे ते पुनीत भावे गाता गीत विठोबाची. हा सप्ताह कशा करता, कथा कशा करता, काकडा कशा करता, वैकुंठवासी आमचे मंगलदादा चांगू पाटील यांच्या आत्मशांती करता, या परिवारात आलेल्या सगळ्या पितरांच्या आत्मशांती करता ही भव्य अशा प्रकारची कथा महायज्ञ सोहळा आमच्या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उद्यापासून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, काकड्याला या, हरिपाठाला या. उद्यापासून चांगले चांगले बुवा लोक आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्यापासून येणारे बुवा लोक कोणी चिवडा आणणार आहे, कोणी शेव आणेल, कोणी काजू बदामचे लाडू आणेल. कालच्या बुवांना आणले होते का?
नाही.
मी पण नाही आणले. हे दोन बुवा लोक असेच आहे, पण पुढचे चांगले आहे. म्हणून एकापेक्षा एक सरस मंडळी आहे. अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून कथा असेल, कीर्तन आहे, काकडा आहे, सगळ्यांनी लाभ घ्या. आणि ज्यांच्या प्रित्यर्थ आहे त्यांच्या आत्मशांती करता कृतज्ञतेने एकदा मंडपातून जाताना प्रार्थना करा की यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि आपल्याला सुद्धा शांती प्राप्त हो आणि मिळेल. तत्प्रसादात पराम शांती, तुम्हाला सुद्धा शांती मिळणार आहे जर साधना केली तर. असो झालेल सेवा भगवत चरणी समर्पित करतो. आणि एकदा ज्या संतांनी आपल्याला हे सांगितलं महत प्रेमाने, मोठ्या श्रद्धेने त्यांचं भजन करा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम
जय जय
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आ
पुरवे देवा कोणे उत्तरे करा क्षमा अपराध.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही उच्चारिला अधिकार म्या बोला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकीन करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ऐका उद्या जे.